पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात थोडक्यात बचावले लोलगे दाम्पत्याचे प्राण. कृष्णा लोलगे आणि त्यांच्या पत्नी साक्षी लोलगे सुखरूप नांदेडला परतले. नमस्कार नांदेडकर, NCB न्यूजवरती पाहूया सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातून थोडक्यात बचावलेले नांदेडचे कृष्णा लोलगे आणि साक्षी लोलगे हे दाम्पत्य आज नांदेडला सुखरूप परतले. या हल्ल्यात निष्पाप 26 पर्यटकांना दहशतवाद्यांनी ठार केले, तर अनेक जण जखमी झाले. तर या हल्ल्यात अनेक पर्यटकांचे प्राण थोडक्यात बचावले. त्याचपैकी लोलगे दाम्पत्य एक होते. दहशतवादी हल्ला झाला तेव्हा ते काही अंतरावर पहलगाम येथे होते. लोलगे दाम्पत्य यांनी घटनेचा थरार माध्यमांना सांगितला.
गोळीबार हल्ला केलेला आहे.
मी कृष्णा मधुकर लोलगे.
मी साक्षी कृष्णा लोलगे.
आम्ही 19 तारखेला पहलगामला म्हणजे श्रीनगरला गेलो फिरायला वगैरे ITC टूरमार्फत. मग आम्ही 21 तारखेला चेक इन केलं पहलगाममध्ये आणि आम्ही तिथं एक दिवस रेस्ट केला. दुसऱ्या दिवशी आम्ही 22 तारखेला तिथले साईट सीइंग करायला गेलो होतो. तर तिथं 8 साईट सीइंगचं आमचं पॅकेज होतं. तर आम्ही ते करताना पहिली ती 3 नंबरची आमची जी होती साईट ती कोणती होती? बैसरन व्हॅलीमध्ये आम्ही होतो. तिथं 1-1.5 तास होतो. आम्ही तिथून निघाले की 15 ते 20 मिनटात आम्हाला गोळीबारचा असा आवाज आला आहे. मग आम्हाला जसा आवाज आला, आमचे जे घोडेवाले जे होते हेल्पर, तर त्यांनी ताबडतोब आम्हाला तिथून म्हणजे तिथून काढून हॉटेलमध्ये ट्रान्सफर केलं आम्हाला. तर असं म्हणजे नंतर का आम्हाला कळालं की ते आतंकवादींना पहिले आम्हाला फक्त गोळीबारचा आवाज आला होता, नंतर आम्हाला कळालं की आतंकवादी हल्ला झाला. मग आम्ही हॉटेलच्या रूममध्ये गेल्यावर आम्हाला थोडासं हे वाटलं. मग आम्ही सगळ्यांना सांगितलं की असं असं झालं म्हणून. आम्ही मग तिथल्या लोकलना आम्हाला सपोर्ट केल्यामुळं आम्हाला म्हणजे कंटिन्यू सपोर्ट केला, हॉटेलला ट्रान्सफर केलं त्यांनी आमची समजा त्यांनी आम्हाला हे केलं समजा.
बरं, तुम्ही तिथं फिरायला गेलो होता, बरोबर आहे. तिथं पोलीस वगैरे काय?
हां, तिथं म्हणजे जसं हल्ला झाला तसं ताबडतोबमध्ये म्हणजे 2च मिनटात आर्मी, CRPF, chopper वगैरे सगळेच आले ते फास्टमध्ये तिथं, कारण जवळच आहे ना तिथं कॅम्पस त्यांचं.
पहिले काय नव्हतं का तिथं?
पहिले होतं, पण त्या ह्याला नव्हतं, व्हॅलीमध्ये नव्हतं.
अच्छा.
हां, तिथं पोलीसवाले कोण नव्हते, काही नाही.
अच्छा.
हां.
काय म्हणत होतं?
हां,
काय म्हणत होतं तिथं? काय हल्ला झाल्यावर काय?
तिथं हल्ला झाल्यावर पोलीसवाले हे ते गेले चॉपर. मग आम्ही तर खालीच होतो ना थोडं, म्हणजे झाल्यावर हल्ला आम्ही लगेच 10-15 मिनटानंतर आम्ही गेलो की ते हल्ला झाला असं कळालं आम्हाला नंतर.
15 मिनिटाचं अंतर कापल्यामुळे तुम्ही सुरक्षित आहात.
हां, सुरक्षित झालं. म्हणजे आम्ही त्या जिथं घटनास्थळ झाली तिथं 1-1.5 घंटा आम्ही तिथंच होतो.
हां हां.
आम्हाला थोडंसं बेचैन वाटलं की बा आता निघून जाऊ, दुसऱ्या स्पॉट बघावं. ते आम्ही जसं निघालं, आमचा फर्स्ट घोडा होता, आम्ही जेवढ्या लोकांमध्ये आमचा पहिला घोडा तिथून निघाला समजा तिथं. मग नंतर आम्ही निघाले की ते झालं घटना.
किती होता?
थरारक होता एकदम. म्हणजे असं बाहेर आल्यावर आता जे रिलॅक्सेशन आहे ते तिथं फिरायला रिलॅक्स वाटेना गेलं.
किती मिनिटांमध्ये तुम्ही कसा वापस आलात, मग काय झालं?
15 ते 20 मिनिटाचाच फरक होता, जास्त काही गॅप नव्हता. तेवढ्यावरूनच थोडक्यात वाचल्यासारखं झालं.
तुम्ही
ती मनामध्ये काही?
हां, तिथं होतं तेव्हा भीती होती, इथं आल्यावर आता एकदम रिलॅक्स, काही टेन्शन नाही.
तरी पण ते अतिरेकी हल्ले करत होते, अनेक जणांचे जीव गेलेले आहेत तिथे. असं काय तिथं काय असं घडलं होतं, काय काय म्हणत होते? म्हणजे अतिरेकी जे मारत होते त्यांची चर्चा काय ऐकण्यात आली का तुम्हाला? काय चर्चा ऐकण्यात?
आम्ही चर्चा ऐकली की पहाड कोसळलं, दगड खाली सरकायले, लँडस्लायडिंग झाली, अशी चर्चा ऐकली. आम्हाला पहिले लक्षातच आलं नाही त्या आवाजावरून की ते फायरिंगचा आवाज आहे की काय आहे ते.
हां हां हां.
ते आम्हाला तसं म्हणल्यामुळे तिथले लोकलचे लोक म्हणले लँडस्लायडिंग झाली, हे झालं.
हं.
त्याच्यावरून नंतर आम्हाला कळालं की ते ॲक्च्युली आम्ही नंतर जेव्हा न्यूज पाहिली ना, त्या टाईमला कळालं की ते गोळीबार होता म्हणून.